चालू असतानाच आपल्याला मार्गदर्शन करणार होतो आणि मी प्रत्यक्ष न येणं हे मला पटलं नाही, म्हणून मी कळवलं की मी उद्घाटनाला काय भाषण म्हणजे नुसतं मोबाईलवर तुमच्याशी बोललो असतं तरी ते होऊन गेलं असतं, परंतु मी जवळजवळ 7 तासाच्या अंतरावर, 6 तासाच्या अंतरावर होतो आणि रस्तासुद्धा खराब होता, नाहीतर मी 4 वाजेपर्यंत तिथं पोचलो असतो. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की हा नेहमीच सकारात्मक राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये अर्धवेळ आणि पूर्णवेळ ग्रंथपाल होते, त्यांना 1500 आणि 2500 रुपये एवढं फक्त मानधन मिळायचं. मी मंत्री झाल्यानंतर हे मानधन 1500वरून थेट 14,000वर केलं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अर्धवेळ प्रयोगशाळा होते, त्यांना 2000 रुपये मानधन मिळत होतं, ते 2000वरून 12,000 रुपये केलं. तसंच आपल्याला माहिती आहे कनिष्ठ लिपिक 2000 होतं, 10,000 रुपये केलं. चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांचं 1700वरून 8,000 केलं. म्हणजे नेहमी विचार करत असताना आम्ही या गोष्टीचा विचार मान्य केलेला आहे आणि माध्यमिकचं जर मान्य केलेलं असेल तर मी उच्च माध्यमिकचं मान्य केलेलं असेल तर मी गेल्यानंतर 100 केलं असं नाही, तर जे शिक्षक सेवक होते त्यांना 4,000, 6,000, 8,000 असं झाली पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे.
त्याला म्हणा त्या स्टेजच्या पाठीमागून.
आणि त्याच्यामुळे मी अशी विनंती केलेली होती की आम्ही सुद्धा हायकोर्टाला विनंती केलेली आहे की तुमचा जो स्टे आहे, ज्या कॅटेगरी पुरता तो स्टे आहे त्या कॅटेगरी पुरता तो मर्यादा टप्प्यामध्ये 30,000ची आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 20,000 म्हणून 50,000 शिक्षक हे आपण महाराष्ट्रामध्ये भरतोय. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच हे सगळं करत असताना आपल्या काही अडचणी आहेत. शिपायांच्या जी पदं आहेत ती आता भरता येणार नाही, ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टमने घ्यायला लागेल. त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टमने घेत असताना सुद्धा त्यांना पुरेसं मानधन देता येईल का ह्याच्यावर सुद्धा मी निश्चितपणे विचार करेन, कारण शेवटी आपल्याला अगदी अपुऱ्या मानधनामध्ये कोण काम करू शकत नाही आणि त्याच्यामुळे एकंदरीतच शाळांचा कारभार चांगला चालला पाहिजे. आणि दुसरं असं झालेलं आहे की माध्यमिक फारसं शाळेचं आम्ही त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट स्कूल नसतात. मराठवाडा वगळलं तर सर्व ठिकाणी हायस्कूल्स या खाजगी संस्था चालवतात आणि त्याच्यामुळे खाजगी संस्था आणि शालेय शिक्षण विभाग ह्याच्यामध्ये सुद्धा चांगला समन्वय राहिला पाहिजे. परंतु दुर्दैवाने असं झालेलं आहे की ह्या शाळांचा 100% खर्च आम्ही करतो, परंतु केंद्र शासन त्यांना शासकीय शाळा म्हणून मान्यता देत नाही. त्याच्यामुळे याच्यामधले जे विद्यार्थी आहेत ते केंद्र शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित राहतात. केंद्र शासन म्हणजे पूर्णपणे ह्या केंद्र शासनाच्या योजना नसतात. 60% वाटा केंद्र शासनाचा असतो आणि 40% वाटा हा राज्य शासनाचा असतो. आणि त्याच्यामध्ये मी किमान 2 ते 3 वेळा केंद्रीय शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी प्रस्ताव पाठवायला सांगितलेला आहे.